लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठी विरोधी पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस सह इंडिया आघाडीची मोड बांधण्यात व्यस्त असताना मात्र मोदी, शहा, फडणवीस यांनी शरद पवार कुटुंबियात फूट पाडली. राजकारणातील घातपाताचे सिद्धांत वैशिष्ट्य असे आहे की ते नाकारताही येत नाही आणि स्वीकारताही येत नाही. आता शरद पवार घराण्यातील नवीन वादाचे पर्व महाराष्ट्रात सुरू झाले, तर त्यामुळे दोघातील भांडण बघता यावे म्हणून अनेकांनी देव पाण्यात बुडून ठेवले आहे. शरद पवार यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे भवितव्य काय अशा प्रकारची चर्चा दरवेळी साधारणपणे निवडणुकीच्या आगेमागे होत असते. त्यांनी महाराष्ट्रात मुख्यमंत्री मंत्रीपद मुख्यमंत्रीपद भूषवले, केंद्रातही त्यांनी संरक्षण मंत्रीपद, कृषी मंत्रीपद भूषवले. त्यांनी दोनदा काँग्रेस सोडली, त्यापैकी समाजवादी काँग्रेसची स्थापना करून ते सर्वात तरुण वयाचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. समाजवादी काँग्रेसपासून राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवासापर्यंत शरद पवारांना स्वबळावर कधीही एक चतुर्थांपेक्षा जास्त महाराष्ट्र जिंकता आलेला नाही. अजितदादा पवारांची सात पार्थ लोकसभा निवडणुकीतील उमेदवारीपासूनची नाराजगी शेवटी वयाच्या निवृत्तीच्या वादाने महाराष्ट्रातील सर्वांसमोर आली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीपर्यंत पोहोचली. जनतेला परिवर्तन पाहिजे आहे, मात्र भाजपला पर्याय शरद पवारचा अनुभव महाराष्ट्रातील बदल घडू शकेल का?
आप देख रहे हैं Zero News.
Lok Sabha निवडणूक दोन हजार चोवीस, पवार घराण्यातील फूट, शिवसेनेतील फूट आणि काँग्रेस महाराष्ट्रात सत्ता परिवर्तन घडू शकेल, बदल घडू शकेल. झिरो न्यूजच्या जरा विचार तर करा या भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठी विरोधी पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस सह इंडिया आघाडीची मोड बांधण्यात व्यस्त असताना मात्र मोदी, शहा, फडणवीस यांनी शरद पवार कुटुंबियात फूट पाडली. अजितदादा पवार सोबत निम्म्याहून अधिक आमदार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पाडत महाराष्ट्र महायुतीच्या सरकारसोबत घेत सामील करून शरद पवारांना मोठा धक्का दिला आणि शिवसेनेनंतर महाराष्ट्रातील विरोधी पक्ष कमजोर करण्याचा मोठा डाव साधला. राजकारणातील घातपाताचे सिद्धांत वैशिष्ट्य असे आहे की ते नाकारताही येत नाही आणि स्वीकारताही येत नाही. महाराष्ट्रात काँग्रेसच्या तुलनेत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठी फूट पडल्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीसाठी प्रचाराला आणि पक्ष बांधणीचा धुरा स्वतःच्या खांद्यावर घेत शरद पवार यांनी राज्यभराचा दौरा सुरू केला आहे.
महाराष्ट्रामध्ये राजकीय घराण्यातील वाद नवीन नाही. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यातील वाद सर्व जणांना ज्ञात आहे, सर्वश्रुत आहे. त्यात आता शिवसेना एकनाथ शिंदेंनी फोडत आमदार गुवाहाटीला पळून नेत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी भाजपसोबत महायुती करत विराजमान झाले. आता ठाकरे घराण्याची गोची झाली आहे. आप आपसातील वाद संपवायचा की ठेवायचा हे ठरवणे त्यांच्या हाती राहिले. आता शरद पवार घराण्यातील नवीन वादाचे पर्व महाराष्ट्रात सुरू झाले. दसरा, दिवाळी, रक्षाबंधन, भाऊबीज अशा प्रकारच्या घरगुती कार्यक्रमातील फोटो समाज माध्यमावर आवर्जून टाकल्या जात आहे. त्यामुळे दोघातील भांडण बघता यावे म्हणून अनेकांनी देव पाण्यात बुडून ठेवले आहे. पार्थ पवाराला लोकसभेचे तिकीट देण्याच्या आत्मघाती निर्णयाच्या वेळेस पवार कुटुंबात फूट पडलेली दिसली होती. तदनंतर महाराष्ट्राने पहाटेच्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि अजितदादा पवार उपमुख्यमंत्री म्हणून तात्कालीन राज्यपाल कोश्यारी यांनी दिलेला शपथविधीही पाहिला आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेनाचे आघाडीचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होणार छापलेल्या वर्तमानपत्रातील बातमी वितरणाआधीच खोट्या ठरल्या होत्या. घराण्यातील वाद दिवसभरात शरद पवार यांनी समेट करत मिटवला. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, मी पुन्हा येणार अशी वल्गना करणारे फडणवीस महाराष्ट्राचे अल्पावधीचे मुख्यमंत्री ठरले. उद्धव ठाकरे आघाडी सरकारचे मुख्यमंत्री झाले. मोदी, शहा, फडणवीस यांनी दोन वर्षापेक्षा जास्त कालावधीचे उद्धव ठाकरे सरकार शिंदेना फोडून शिवसेना फोडली आणि नंतर अजितदादा पवार फोडून महार भाजप व विरोधी पक्ष कमजोर झाले. म्हणजेच काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेनेची अवस्था काय? शरद पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या भवितव्याबद्दल आजवर अनेकांनी अनेक वेळा लिहून झाले आहे. शरद पवारांचे राजकारण मराठा केंद्रित किंवा महाराष्ट्र केंद्रीय आहे का? त्यांच्या राजकारणाला काही भवितव्य आहे का? अशी चर्चा ज्याप्रमाणे होते त्याचप्रमाणे शरद पवार यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे भवितव्य काय अशा प्रकारची चर्चा दरवेळी साधारणपणे निवडणुकीच्या आगेमागे होत असते. शरद पवारांच्या राजकारण सुरू झाल्या झाल्याला पन्नासहून अधिक वर्ष होऊन गेली आहेत. या काळात त्यांनी महाराष्ट्रात मुख्यमंत्री मंत्रीपद मुख्यमंत्रीपद भूषवले. केंद्रातही त्यांनी संरक्षण मंत्रीपद, कृषी मंत्रीपद भूषवले. त्यांनी दोनदा काँग्रेस सोडली, त्यापैकी समाजवादी काँग्रेसची स्थापना करून ते सर्वात तरुण वयाचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले.
त्यानंतर ते पुन्हा काँग्रेसमध्ये आले. लोकांना आश्चर्यचकित करण्याची शरद पवार यांची अफाट क्षमता आणि त्यांच्या विश्वासार्हतेबद्दल लोकांच्या मनात असलेली शंका यामुळे शरद पवारांभोवती नेहमीच संशयाचे वर्तुळ निर्माण झाले आहे. ते भेदण्याचा आणि आपली विश्वासार्हता ठोकून टाकून पक्की करण्याचा कोणताही जाणीवपूर्वक प्रयत्न शरद पवार यांनी केल्याचे दिसत नाही. कदाचित अशा प्रकारचे राजकीय व्यवहार करूनही बाळासाहेब ठाकरे तितक्या टीकेचे धनी झालेले नाही. यामध्ये शरद पवारांभोवतीचे वलय वितरत जाणे हे महत्त्वाचे कारण दिसते. काँग्रेस पक्षातून हकालपट्टी झाल्यानंतर शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. ते करताना त्यांना ज्या दिव्यातून जावे लागले ते लक्षात घेतल्यास तर त्यांच्या राजकारणाची शक्तिस्थळे आणि मर्यादा स्पष्ट होतात. यशवंतराव चव्हाणाच्या मृत्यूनंतर त्यांना मान मानणारा गट शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली आला. एवढेच नव्हे तर वसंतदादाच्या मृत्यूनंतर त्यांना मानणारे लोकही शरद पवार सोबत आले. यामध्ये मोठ्या प्रमाणात मराठा नेतृत्वाचा समावेश होता. छगन भुजबळ सारखे ओबीसी नेते, रामदास आठवले सारखे मागासवर्गीय नेतेही नेतेही त्यांच्याबरोबर होते. समाजवादी काँग्रेसपासून राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवासापर्यंत शरद पवारांना स्वबळावर कधीही एक चतुर्थांपेक्षा जास्त महाराष्ट्र जिंकता आलेला नाही. एकोणीसशे नव्याण्णवची विधानसभा निवडणूक त्यांनी स्वतंत्रपणे लढवली लढवली असली तरी निवडणुकीच्या निकालानंतर काँग्रेसला एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही असे त्यांच्या लक्षात आले आणि त्यांनी काँग्रेससोबत आघाडी केली. राष्ट्रवादी आणि महाराष्ट्रातील सत्ता समीकरणे जातीवादी धर्मांध आणि राष्ट्रवादी किंवा काँग्रेस म्हणजे धर्मनिरपेक्ष काटेकोरपणे विभागणी गेल्या दीड दोन दशकात राहिली नाही. इतके लोक पक्षातून या पक्षात उड्या मारताना दिसले की ही विभागणी आणि त्या मागची वैचारिक निष्ठा दोन्ही गोष्टी निरर्थक झालेल्या आहेत असे दिसते. शरद पवारांनी नवीन पक्ष काढला तेव्हा जे लोक शरद पवार पवारांच्या बरोबर सामील झाले सर्व शरद पवारांच्या प्रेमापोटी या पक्षात आले नव्हते, तर आपल्या मतदारसंघातील जिल्ह्यातील शरद पवार यांचे उपद्रव मूल्य किती आहे, आपण त्यांच्यासोबत गेलो तर ते आपले किती नुकसान करू शकतात याचा विचार ठिकठिकाणच्या संस्थानिकांनी केला.
काँग्रेसशी आघाडी करायची म्हणून आपल्या जागा जास्त असतानाही काँग्रेसला मुख्यमंत्रीपद द्यायचे आणि त्या बदल्यात जास्त महत्त्वाची मलईदार खाती मिळवायची अशी राष्ट्रवादीची भूमिका राहिली आहे. जवळपास पंधरा वर्ष ह्या आघाडीने राज्य केले. संभाजी ब्रिगेड या राष्ट्रवादी काँग्रेसने पाठबळ दिलेल्या मराठा संघटनेने भांडारकर संस्थेवर केलेला हल्ला आणि सांगलीतल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी संभाजी ब्रिगेड यांना दिलेले पाठबळ या गोष्टी भ्रष्टाचाराच्या आरोपासोबत राष्ट्रवादी काँग्रेसची व्यापक समाजातील पत घालवण्यास कारणीभूत ठरल्या. त्यामुळे दोन हजार चौदाच्या निवडणुकीत हे दोन्ही पक्ष स्वतंत्रपणे लढले नसते तर त्यांचा पराभव होण्याची मोठी शक्यता होती. राष्ट्रवादी काँग्रेस हा शरद पवार आणि त्यांचे कुटुंब यांच्या एक छत्री अंमलाखाली काम करणारा महाराष्ट्रातला मर्यादित पक्ष होता. त्यांना राज्य पातळीवर अजित पवारांचे नेतृत्व आणि राष्ट्रीय पातळीवर सुप्रिया सुळे यांचे नेतृत्व असा दुहेरी खेळ शरद पवार दीर्घकाळ खेळत राहिले होते. या पक्षामध्ये नव्हे तर बाहेरही अजित पवार हा पक्षाचा रांगडा, काहीसा असंस्कृत आणि राज्य पातळीवरचा चेहरा अशी ओळख आहे. तर सुप्रिया सुळे म्हणजे अभिजनाची आवड आणि राष्ट्रीय प्रा राजकारणातील सुसंस्कृत चेहरा आहे. पण अजितदादा पवारांची सात पार्थ लोकसभा निवडणुकीतील उमेदवारीपासूनची नाराजगी शेवटी वयाच्या निवृत्तीच्या वादाने महाराष्ट्रातील सर्वांसमोर आली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीपर्यंत पोहोचली. कोण कोणत्या पवारासोबत अशी संभ्रमावस्था निर्माण झाली. रांगडा, कायसा असंस्कृत आणि राज्य पातळीवरचा चेहरा अशी ओळख असलेल्या अजितदादा पवार कडील संख्याबळ शरद पवारांना वयाची जाणीव करून गेले. हे खरे असताना शरद पवार हे निवडणूक आणि पक्ष बांधणीच्या कामाला लागले आहे. उरलेले आमदार आणि पक्ष संघटना किती प्रभावी ठरतील हे काळच ठरवेल. तसेच काँग्रेस पक्षाला राज्यात नेतृत्व कोण, उद्धव ठाकरेचा प्रभाव निवडणुकीच्या निकालानंतर ठरेल. जनतेला परिवर्तन पाहिजे आहे, मात्र भाजपला पर्याय शरद पवारचा अनुभव महाराष्ट्रातील बदल घडू शकेल का? झिरो न्यूजचा हा भाग आपल्याला निश्चितच आवडला असेल तर शेजारील कॉमेंट्स बॉक्समध्ये जाऊन आपल्या प्रतिक्रिया कळवा. झिरो न्यूजला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Zero News आपल्या हक्काचं.